आमदारांची बैठक सुरू आहे. फडणवीस, बावनकुळे यांची बैठकीला उपस्थिती होती. आमदारांना त्यांनी मार्गदर्शन केलं. विधानसभा विधान परिषदेचे आमदार यांची उपस्थिती या बैठकीला होती. भाजपा आमदारांची बैठक मुंबईमध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच चंद्रशेखर बावनकुळे यांनी मार्गदर्शन केलं. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्याशी जोडले गेलेले आहेत. डॅरिल, भाजपाची बैठक आयोजित करण्यात आली होती मुंबईत, या बैठकीसंदर्भात माहिती.
नक्की जान्हवी, आपण पाहिलं तर मुंबईच्या भाजप प्रदेश कार्यालय जे आहे ते भाजपच्या विधानसभा आणि विधान परिषदेच्या आमदारांची बैठक जी आहे ते आयोजित करण्यात आली. या बैठकीसाठी आपण पाहिलं तर देवेंद्र फडणवीस हे आता पोहोचणार आहेत आणि या बैठकीला सुरुवात होणार आहे. दुसरीकडे आशिष शेलार असतील, मंत्री सुधीर मुनगंटीवार असतील, अतुल सावे असतील, रवींद्र चव्हाण असतील व इतर जे विधानसभेचे आमदार आणि विधान परिषदेचे आमदार आहेत ते या बैठकीला दाखल झालेले आहेत. आता देवेंद्र फडणवीस आल्यावर या बैठकीला दहा ते पंधरा मिनिटात सुरुवात देखील होणार आहे. आग-, लोकसभा निवडणुकीत जो निकाल लागला त्या संदर्भात चर्चा होणार आहे आणि त्याचसोबत आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात देखील या बैठकीत चर्चा होणार आहे आणि देवेंद्र फडणवीस आजच्या बैठकीत काय मार्गदर्शन करतात हे देखील पाहावं लागेल.
जी जी डॅरिल, मात्र देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार असं देखील म्हटलं होतं.
जान्हवी,
या संदर्भात या बैठकीमध्ये काही चर्चा होणार आहे का?
नक्कीच जान्हवी, आपण पाहिलं तर ज्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हा ही घोषणा केली होती त्याच दिवशी जे भाजपची तेव्हा कोर कमिटीची बैठक सुरू होती आणि तेव्हा कोर कमिटीच्या नेत्यांनी त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला आणि ते बावनकुळे असं म्हणाले की हा फडणवीस देवेंद्र फडणवीस यांनी जो वक्तव्य केला आहे तो त्यांचा वैयक्तिक वक्तव्य, आपण आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की जे त्यांनी म्हटलंय ते निर्णय त्यांनी मागे घ्यावा आणि सरकारमध्ये राहावा.
जी
आजच्या बैठकीत या संदर्भात काही चर्चा होते का हे देखील पाहावं लागेल.
जी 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 धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.